बहुजन महिला आजही राजकारणापासून वंचितच, प्राध्यापक कविता म्हेत्रे यांचे प्रतिपादन. गेल्या अनेक वर्षापासून इथली सत्ता पुरुषसत्ताक व्यवस्थेच्या हातात असल्याने इथल्या बहुजन महिला आजही सत्तेपासून, राजकारणापासून वंचित आहेत. महिलांना आजही अतिशूद्र समजले जात आहे. जोपर्यंत स्त्रियांना समानतेचा अधिकार प्रत्यक्षात मिळत नाही तोपर्यंत या देशाची प्रगती होणार नाही, असे प्रतिपादन सातारा येथील सुप्रसिद्ध विचारवंत, वक्त्या प्राध्यापक कविता म्हेत्रे यांनी आज लातूर येथे केले. जी ट्वेंटी फोर आयोजित बहुजन नायक कांशीराम यांच्या जयंतीनिमित्त भालचंद्र ब्लड बँकेच्या सभागृहात सोळा मार्च रोजी आयोजित बहुजन समाज प्रबोधन शिबिरात दुसऱ्या दिवशीच्या पहिल्या सत्रामध्ये बहुजन महिलांच्या राजकारणाची व्याप्ती आणि मर्यादा या विषयावर प्रमुख वक्त्या म्हणून प्राध्यापक कविता म्हेत्रे या बोलत होत्या. यावेळी अध्यक्षस्थानी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या सुनीता आर्ळीकर या होत्या, तर डॉक्टर अशोक नारनवरे, मीनाताई कांबळे, जनाबाई शिंदे, सुप्रिया गायकवाड, नारनवरेताई यांची प्रमुख उपस्थिती होती. भारतीय स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतरही राजकारणात उच्चवर्णीय स्त्रियांचे तेही त्रोटक स्थान आहे. किती बहुजन स्त्रिया मुख्यमंत्री, आमदार, खासदार झाल्यात. महिलांच्या तेहतीस टक्के आरक्षणाबद्दल बोलताना त्या म्हणाल्या, त्यामुळे उच्चवर्णीय स्त्रियाच निवडून आल्यात आणि आरक्षणामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ज्या महिला निवडून येतात त्यांचा कारभार पती किंवा गावातील पुढारी पाहतो. महिलांना अधिकारांपासून दूर ठेवले जात आहे. त्यामुळे तेहतीस टक्के महिला आरक्षणामध्ये पन्नास टक्के आरक्षण बहुजन, दलित, आदिवासी महिलांना पाहिजेच, असे विचार प्राध्यापक कविता म्हेत्रे यांनी मांडले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक मारुती गायकवाड यांनी केले. वक्ते म्हणून बोलताना रावणराजे आत्राम यांनी स्त्रियांच्या राजकारणातील सहभागाबद्दल आपले विचार मांडले. स्त्रीला समान दर्जा मिळेल तेव्हाच देशाची प्रगती होईल, असे त्यांनी सांगितले. प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर अशोक नारनवरे यांनी प्राचीन काळी स्त्रिया सबळ होत्या, शेतीचा शोध स्त्रियांनीच लावला, मात्र एकोणीसशे पन्नास पूर्वी मतदानाचा अधिकार उच्चवर्णीय स्त्रियांनाच होता. स्वतःचे हक्क आणि धर्मासाठी या स्त्रिया लढत होत्या. बहुजन स्त्रियांना मतदानाचा अधिकार सुद्धा नव्हता. महिलांना राजकारणापासून जाणीवपूर्वक दूर ठेवण्याचे कारस्थान पुरुषसत्ताक व्यवस्थेने केले. अध्यक्षीय भाषणात सुनीता आर्ळीकर यांनी आपले अनुभव आणि अभ्यास यातून स्त्रियांची कोंडी प्रत्येक क्षेत्रामध्ये कशी केली जात आहे ते विशद केले. शेवटी सुरेखाताई दुवे यांनी आभार मानले. या प्रबोधन शिबिरासाठी जी ट्वेंटी फोरचे प्राध्यापक हर्षवर्धन कोल्हापुरे, नरसिंग घोडके, रावणराजे आत्राम व त्यांच्या टीमने परिश्रम घेतले.
जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जाळून टाकली होती, तिची राख करून टाकली होती, ही जी मनुवाद्यांची ही जी मनुस्मृती आहे ती बाईला गुलाम करते. का जाळली ती? कशासाठी जाळली बाबासाहेबांनी? बाईला गुलाम करती, तिथली मनुष्य जातीला ती गुलाम करती आणि ही जात व्यवस्था निर्माण करते म्हणून तिला ती जाळून टाकली होती साहेबांनी.
ही जी मनुस्मृती आहे ती सांगते की बाई तुला शिक्षणाचा अधिकार नाहीये, तू शिकायचं नाही, तुझा नवरा मेल्यानंतर तू सगळे केस काढून टाकायचे, नाहीतर तुझ्या डोक्यावर जेवढे केस आहेत ना तेवढ्या यातना तुझ्या नवऱ्याला नरकात भोगायला लागतील. वाचा मनुस्मृती, तेवढ्या भोगायला लागतील. ही मनुस्मृती सांगते की तू बाई म्हणून जगायचं नाही, तू माणूस म्हणून जगायचं नाही. न स्त्री स्वातंत्र्य मरती, बाईला स्वातंत्र्य नाही. बाईनं कसं परत तेच, तिचं घर भलं, घरातली चूल भली, चुलीतली लाकडच भली, ही मनुस्मृती सांगते. आणि मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राजघटना लिहितात. तो मानव मुक्तीचा राहीनामा आहे, तो स्त्री मुक्तीचा राहीनामा आहे. रामदास फुटाणे असे म्हणतात की हजारो वर्ष त्यांनी शस्त्र परजली, हजारो वर्ष त्यांनी शस्त्र परजली, तिथला कोपराही हलला नाही. बाबासाहेब तुम्ही लेखणी उचलली आणि अवघा इतिहास बदलला. हा जो गुलामीचा इतिहास होता तो बदलला आणि आम्ही स्वतंत्र झालो. आम्हाला स्वातंत्र्य मिळालं राजघटनेमुळं. जिथं बाई जिथं बाई इथल्या पुरुषसत्ताक व्यवस्था आणि धर्म व्यवस्था आणि समाज व्यवस्थेच्या साखळदंडानं बांधली गेली आहे, तिला अस्पृश्य समजलं जात आहे आणि इथला पुरुषसत्ताक व्यवस्थेतला पुरुष तिच्याकडे उपभोग म्हणून, उपभोगाची वस्तू म्हणून बघतो. तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आम्हाला राजघटना देतात आणि सांगतात, बाई तू बाई नाही ग, माणूस आहेस. माणूस म्हणून जगण्याचा तो जाहीरनामा आहे ही राजघटना. एवढंच कशाला, Hindu code bill, Hindu code bill जे महिलांच्या उन्नतीसाठी होतं ते ह्या इथल्या सरकारने नाकारलं म्हणून मंत्रीपदाचा राजीनामा देणारे आणि मंत्रीपदावर लात मारणारे आमचे बाबासाहेब आहेत. मला सांगा, एक तरी नेता आज आहे का की एखाद्या महिलेचं नेतृत्व उन्नत व्हावं याच्यासाठी स्वतःच्या मंत्रीपदाला लात मारत? अरे एवढे तुम्ही घोटाळे करताय, तुमच्या मागे ईडी लागतात, तुमच्या मागे सीबीआय लागतात, काय काय करताय तुम्ही? तुमच्यात आकार आहे, आकाचा आकार आहे, पण तुम्ही खुर्ची काय सोडत नाही, तुम्ही खुर्ची सोडत नाही. आणि म्हणून ज्या बहुजन नायकाची आम्ही जयंती साजरी करतोय, साहेब कांशीराम यांनी एका महिलेला, बहुजन महिलेला एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही, तर चार वेळा मुख्यमंत्री बनवलं. ही ताकद आहे चळवळीतली, ही ताकद चळवळीतली. आणि म्हणून बहुजन महिलांचा परी किती असेल राजकारणाचा, तर तो धर्म व्यवस्थेने अडवलेला आहे, तो पुरुषसत्ताक व्यवस्थेने अडवलेला आहे, तो इथल्या समाज व्यवस्थेने अडवलेला आहे.